मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की ईश्वरी ही आता घरात असते, नम्रता पण तिथेच असते. ईश्वरी बोलते की अगं त्या भडकूचंदला मला काहीतरी सांगायचं होतं, परंतु त्याने नाही सांगितलं. नम्रता बोलते की तुला त्या भडकूचंदबद्दल काय वाटतं गं ईशू? तर आता ईश्वरी लगेच बोलते की अगं असा कसा भडकूचंद, तो काही वेळेस खूप रागावतो आणि काही वेळेस खूप नॉर्मली वागतो, असा आहे तो भडकूचंद. तेवढ्यामध्ये नम्रता लगेच बोलते की अगं तू त्यांची पी ए आहेस ना, मग तू त्यांना काहीतरी बोल ना, तू त्यांना विचार की तुम्ही असं का करता, तुमच्या मनामध्ये काय आहे. तर ईश्वरी लगेच बोलते की आता मी त्यांना बोलणार आहे की तुम्ही सर्वांशी नीट वागा, परंतु माझं एक मन मला सांगतं की जाऊ दे मरू दे, मला तरी काय करायचं, आपलं आपलं काम भलं. ईश्वरी ही नम्रताला बोलते आणि बोलते की अगं नम्रता ताई, मला तुला एक काहीतरी दाखवायचंच राहून गेलं, हे बघ हे कंगन मला त्या भडकूचंदच्या आजीने दिलं आहे बरं का हे सोन्याचं कंगन. असं म्हणत नम्रताला आता ती सोन्याची बांगडी जी आजीने गिफ्ट केलेली असते ती दाखवते. आता ईश्वरी ती बांगडी या नम्रताला दाखवते आणि नम्रता बोलते की ईश्वरी ही बांगडी किती सुंदर आहे, तुला जर एवढं महागडं सोन्याचं कंगन त्यांनी आजींनी कसं दिलं गं? तर इकडे ईश्वरी बोलते की मला पण कळत नाही नम्रता ते, परंतु आजीची खूप इच्छा होती की मी हे घ्यावं आणि मी जर हे घेतलं नसतं ना तर त्यांना खूप वाईट वाटलं असतं, त्यामुळे घेतलं मी हे कंगन आजींनी दिलेलं. असं म्हणत ईश्वरी ते कंगन पुन्हा बघू लागते. नम्रता बोलते की ईशू तुला एक सांगू का, तुझ्या प्रेमळ स्वभावामुळे बघ ना किती लोक तुला ॲक्सेप्ट करतात, किती प्रेमाने तुझ्याशी वागतात. त्या आजी आणि अंजली ताई खूप चांगल्या आहेत ग, त्या तुला खूप तुझ्याजवळ नेण्याचा प्रयत्न करतात, असं पण नम्रता ही ईश्वरीला सांगते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी बोलते की आपल्याला हे जे काही कंगन मला आजीने दिलेलं आहे ना, आता मला इंदोरला जायचं आहे, मला कसं करमेल गं, आजी जर माझ्याशी एवढं प्रेमाने वागत होत्या, तिकडे गेल्यावर नाही करमणार मला, असं ही ईश्वरी आता नम्रताला सांगते. आणि आजीने जे कंगन दिलेलं असतं, घरी जे बोलावलेलं असतं ते सर्व सत्य आता ईश्वरीला आठवतं. ईश्वरी त्याच गोष्टीचा विचार करत असते. दुसरीकडे आता अर्णव घरामध्ये बसलेला असतो. अर्णव आता घरामध्ये बसलेला असताना अर्णव हा विचार करत असतो. अर्णवच्या मनामध्ये नेहमी ह्या ईश्वरीच्याच आठवणी सर्व काही येत असतात. ज्यावेळेस आपण ईश्वरीला गाडीमध्ये सीट बेल्ट लावण्यासाठी तिच्या जवळ गेलो होतो त्यावेळेस आपण आणि ती किती एकमेकांच्या जवळ आलो होतो हे सुद्धा सर्व अर्णवला आठवत असतं. ज्यावेळेस आपण ऑफिसमध्ये ह्या ईश्वरीचं लॉकेट जे काढलेलं होतं ते तिला जेव्हा दिसलं नाही तेव्हा ती किती रागवली होती आणि मी हे लॉकेट मिळवण्यासाठी मी तुमच्याकडे ही नोकरी करते, तुम्ही का ना काढून टाकलं माझ्या आईबाबांचं लॉकेट, हे सर्व सत्य ईश्वरीचं बोललेलं सुद्धा अर्णवला आठवत असतं आणि अर्णव त्याच आठवणींमध्ये पूर्णपणे बुडालेला असतो.
त्यानंतर आता अर्णवला काही समजतच नसतं. तेवढ्यात आता तिथे अंजलीताई येते. अंजलीताई ह्या अर्णवकडे बघते. अर्णव नक्कीच ईश्वरीचा विचार करतोय बरं का, हे अंजलीच्या लक्षात येतं. आता अंजली ही अर्णवकडे बघत थोडीशी खुश झालेली असते. त्यानंतर अर्णवसुद्धा अंजलीकडे बघतो. अंजली लगेच बोलते की आयुष्यामध्ये खोल आठवणींमध्ये बुडण्यापेक्षा आपण समोर जे काही मनात आहे ते जर बोलून दाखवलं तर खूप मस्त होईल, असं पण अंजली ही अर्णवला सांगते. अर्णव बोलतो की ताई काय गं तुझं? तर अंजली बोलते की नाही चिंटू, तू माझ्याशी खरं बोलायला तयार नाही आहे. आता अर्णव आणि अंजली दोघे एकमेकांकडे बघतात. त्यानंतर अर्णव बोलतो की काय गं ताई, तुझं काय नेहमी सुरू असतं? तर अर्णवला आता ही ताई बोलते की अरे तू ऑफिसमधून जेव्हा जेव्हा घरी येतोस ना एवढ्यामध्ये तेवढ्यामध्ये काहीतरी विचार करतोय, काहीतरी विचारामध्ये पडलाय तू. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की ताई काही नाही, मी थोडासा बिझनेसचा विचार करतो. त्यानंतर ही, ही अंजली बोलते की तू बिझनेसचा नाही विचार करत चिंटू, तू खोटं बोलतो, तू कुणाबद्दल तरी विचार करतोय. तर अर्णव बोलतो की नाही ताई नाही, मी नाही कुणाबद्दल विचार करत, माझी कामे असतात ऑफिसमध्ये पेंडिंग राहिलेली, त्याचाच विचार करतो, बाकी काही नाही, असं पण अर्णव आता या ताईंना खोटं बोलतो. तर ताई बोलते की तू खोटं बोलतो चिंटू. त्यावेळेस अंजली बोलते की अरे तू हे जेव्हा असं समोर दाखवतोस ना की दुसरा काहीतरी विचार करतो, सर्व काही नॉर्मली आहे, तेव्हा कळतं की हे की तू डिस्टर्ब आहेत, कसला तरी विचार करत आहे, हे मला डायरेक्टली माझ्या डोळ्यांना दिसतंय. आणि तू जेव्हा मी पॉईंटमध्ये पकडतेस ना तेव्हा तू लगेच माझ्यावर रागवतोस, असं पण ही अंजली आता अर्णवला बोलते आणि त्याचे थोडेसे डोक्याचे केस जे असतात ते थोडेसे ओढते. त्यानंतर इकडे अंजली लगेच बोलते की अरे इतक्या दिवस तू कधीच कुणाला जवळ येऊन दिलं नाही आहे आणि आज तुझ्या अचानक असं कुणीतरी जवळ आलेलं आहे आणि त्यामुळे तुला कळत नाही की नेमकं आता काय करायचं, कसं रिॲक्ट करायचं, बरोबर ना अर्णव, मी बरोबर बोलले ना, असं अंजली आता या आपल्या भावाला बोलते. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की अगं ताई नाही, तू कसं काय विचार करतेस काही पण, माझ्या मनात तसं काही नाहीच आहे. त्यावेळेस अंजली बोलते की तुझ्या मनामध्ये काय सुरू आहे ना ते प्लीज ना करू नकोस, तू मनाने विचार करतोस ना, असं बोलून मी माझं भाषण संपवणार नाही आहे. अर्णव तू जोपर्यंत मला कबुली देत नाही तोपर्यंत मी तुझ्या तोंडातून सत्य कबूल करणारच. चल गुड नाईट, आत्ता नको सांगू परंतु नंतर सांग, असं म्हणत आता अंजली रूमच्या बाहेर जात असते आणि दरवाजामध्ये जाऊन पुन्हा अर्णवकडे थोडंसं वळून बघते आणि थोडं हसत आता पुढे निघून जाते. त्यानंतर इकडे ह्या अर्णवला खरोखर ह्या ईश्वरीच्या खूप आठवणी येत असतात आणि त्याला खूपच असं बरं वाटत असतं, कारण आता अर्णव ह्या ईश्वरीच्याच आठवणीमध्ये पूर्णपणे बुडालेला असतो, त्याला ईश्वरी सोडून काही दिसत नसतं. दुसरीकडे ईश्वरी ही इकडे ऑफिसमध्ये बसलेली असते, तेवढ्यामध्ये शलाका तिथे येते. आता शलाका तिथे येते, ती ईश्वरीसाठी कॉफी घेऊन आलेली असते. आता ईश्वरी जेव्हा समोर बघते तर शलाका दिसते. आता शलाकाला बघून ईश्वरी खूप मोठ्याने शलाका असं ओरडते, कशा आहेत हो तुम्ही शलाकाताई, असं ईश्वरी आता शलाकाताईंची चौकशी करते.
त्यानंतर शलाका सांगते की मला मंजूताईंची खूप मदत झाली, मला त्या राजेशने शोधून मारून टाकलं असतं, असं पण इकडे शलाका ही आपल्या ईश्वरीला सांगते. त्यानंतर शलाका बोलते की मला अजूनही त्या राकेशची खूप भीती आहे, तो मला काही करून काही करू शकतो. त्यावेळेस इकडे शलाका आता जेव्हा असं सांगत असते तेव्हा ईश्वरी बोलते की नाही नाही, आपण त्याला शिक्षा दिल्याशिवाय गप्प बसायचं नाही, त्याला शोधून शिक्षा द्यायचीच आपण. मी तुम्हाला बोलले होते ना की माझ्या ओळखीचे एक वकील आहेत, ते चांगल्या चांगल्या केसेस लढतात. त्यावेळेस इकडे शलाका बोलते की हो ईश्वरी, तू तर त्यांना माझी फाईल पण दाखवली होती ना. त्यावेळेस इकडे ईश्वरी लगेच बोलतात की ते माझ्या घराशेजारीच राहतात, मी तुम्हाला माझ्याबरोबर घेऊन जाईल त्यांना भेटायला, असं पण ईश्वरी आता या शलाकाला सांगते. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी आपल्या हातामध्ये खूप काही डॉक्युमेंट्स घेऊन इकडे ऑफिसच्या बाहेर चाललेली असते आणि तेवढ्यात आता ईश्वरीचा धक्का अर्णवला लागतो आणि ह्या अर्णवचा धक्का ईश्वरीला लागतो आणि दोघंही आता एकमेकांकडे बघतात. ईश्वरीच्या हातामध्ये जेवढे काही डॉक्युमेंट्स असतात ते सर्व खाली पडतात. आता अर्णव ह्या ईश्वरीकडेच बघत राहतो. त्यानंतर आता ईश्वरी खाली बघते तर सर्व डॉक्युमेंट जे आहे ते खाली पडलेले असतात. आता अर्णव ईश्वरीकडे बघतो. दुसरीकडे अंजली ही या घरामध्ये राकेशला कॉल करते आणि बोलते की तुम्ही किती जरी बिझी असले तरी तुम्हाला माझ्यासाठी वेळ काढावाच लागणार आहे. तर इकडे आता हा राकेश बोलतो की अगं काय काम आहे. तेवढ्यामध्ये ही अंजली लगेच या राकेशला बोलते की अहो तुम्हाला चिंटूसाठी वेळ काढायचा आहे, एक मामा म्हणून तुम्हाला अर्णवसाठी वेळ काढून त्याला त्याचे स्थळ बघायला जायचं आहे. तर आता इकडे राकेश बोलतो की कोण मुलगी आहे. आता ही अंजली बोलते की अहो ईश्वरी, आम्ही ईश्वरीची पत्रिकासुद्धा बनवली. तर राकेश लगेच बोलतो की मला का नाही सांगितलं, तुम्ही मला का सांगितलं नाही, गोष्टी इथपर्यंत जाऊन पोहोचलेल्या आहेत तरी मला तुम्ही सांगितलेलं नाही, असं पण राकेश आता या अंजलीला सांगतो. आम्ही ईश्वरी आणि अर्णवच्या पत्रिका जुळवणार आहेत आणि तुम्हाला अगोदरच सांगून ठेवावं त्यासाठी कॉल केला होता, असं पण अंजली या राकेशला बोलते. त्यानंतर आता अंजली आणि राकेश जेव्हा फोनवर बोलत असतात तेव्हा मात्र इकडे राकेश बोलतो की आता सर्व गोष्टी हाताबाहेर चाललेल्या आहेत, काहीतरी निर्णय घ्यावा लागणार आहे, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता इकडे अर्णव आणि ईश्वरी जेव्हा ऑफिसमध्ये असतात तेव्हा अर्णव आता थोडा ईश्वरीवर रागावलेला असतो. तो बोलतो की तुम्हाला किती वेळा सांगितलं होतं व्यवस्थित समोर बघून चालायचं ना. आता ईश्वरी बोलते की सर मी खूप मेहनतीने केलं होतं हे सर्व, अरे भगवान आता काय करायचं, हे कधी कधी करू मी पुन्हा रिटर्न सर्व, असं पण इकडे ही ईश्वरी अर्णवला बोलते आणि खाली जेवढे डॉक्युमेंट्स पडलेले असतात ते सर्व उचलून घेत असते. आता अर्णव आणि ईश्वरी दोघे एकमेकाकडे बघत असतात. त्यानंतर आता इकडे राकेश ह्या अंजलीला फोनवर बोलतो की खरोखर मला ह्या अर्णवच्या लग्नाची बातमी मिळाली आणि खरोखर खूप आनंद झाला, शब्दात सांगणंसुद्धा खूप सोपं नाही आहे, असं पण राकेश ह्या अंजलीला बोलत असतो. तस तशी अंजली तिकडे खूप खुश होत असते. आता अंजली ह्या राकेशला बाय असं बोलते आणि इकडे राकेशसुद्धा बाय असं बोलतो.
त्यानंतर आता इकडे राकेश फोन ठेवल्यानंतर आपल्या मनाशी बोलतो की माझ्या बावळट बायकोचा उत्साह तर इतका काही वाढलेला आहे काही का त्या गोष्टीला मापच नाही राहिलेलं, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी आता जे जे काही डॉक्युमेंट्स खाली पडलेले असतात ते सर्व उचलून घेत असते आणि लगेच बोलतात की स्वतः फोनवर बोलत आले आणि मला बोलतात की लक्ष ठेवायचं, असं हे आमचे सर, असं ही ईश्वरी आता सर्व स्टाफला सांगत असते. त्यानंतर अर्णव आपल्या केबिनमध्ये निघून जातो. त्यानंतर आता इकडे अर्णव हा जेव्हा ऑफिसमध्ये येतो, केबिनमध्ये येतो, तेव्हा आपल्या मनाशी बोलतो की किती जरी ठरवलं की चिडायचं नाही, काही करायचं नाही, तरी पण काही फरक नाही होत, जे व्हायचं तेच होतं, असं पण इकडे हा अर्णव आपल्या मनाशीच बोलतो. तेवढ्यामध्ये आता लावण्य पाठीमागून येऊन सर्व काही ऐकत असते. लावण्य बोलते की अरे ए I R तुला काय झालं, एकटाच काय बडबडतोस, असं पण ही लावण्य जी असते ती आपल्या या अर्णवला बोलते. अर्णव बोलतो की तू इथे काय करतेस? त्यावेळेस इकडे लावण्य बोलते की थोडे इम्पॉर्टंट पेपर दाखवायचे होते त्यासाठी आले होते. तर अर्णव बोलतो की मग नॉक करून आतमध्ये यायला काय झालं होतं? तेवढ्यामध्ये ईश्वरी दरवाजात येते आणि नॉक करते. त्यावेळेस इकडे ईश्वरी आता तिथे जवळ येऊन उभी राहते. अर्णवने तिला बोलावलेलं असतं. आता अर्णव लगेच या लावण्याला लगेच बोलतो की अगं आतमध्ये येताना नॉक करायचं ना, बोलल्यामुळे कम्युनिकेशन वाढतं आणि कम्युनिकेशन तर चांगलंच असायला हवं ना, असं पण अर्णव आता जेव्हा लावण्याला बोलतो तर ईश्वरी थोडी हसते. ईश्वरी लगेच बोलते की सर तुम्ही माझं कौतुक करता की काही दुसरं करता? तर अर्णव बोलतो की ऑफकोर्स मी कौतुकच करतो. त्यानंतर आता ईश्वरी तिथून जाते तर अर्णव ह्या लावण्याला विचारतो की तुझं काय काम आहे? त्यावेळेस इकडे आता ही लावण्य बोलते की ह्या पेपर्सवर साईन करायच्या अगोदर एकदा सर्व पेपर्स जे आहे ते डोळ्यासमोर घालून घे. त्यावेळेस आता अर्णव बोलतो की ठेव इथे फाईल आणि जा इथून बाहेर चल, असं म्हणत आता लावण्य खूप रागाने अर्णवकडे बघते आणि लगेच रूमच्या बाहेर निघून जाते. त्यावर आता अर्णव पुन्हा या ईश्वरीचा विचार करू लागतो. अर्णव बोलतो की मी तर मिस इंदोरवर खूप चिडणार होतो, मग का नाही चिडलो बरं, असं पण अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ईश्वरी ही नम्रताला सांगते की आपण लहानपणी नाही का ग कट्टी घ्यायचो, तशीच कट्टी घेणार आहे मी त्या भडकूचनशी, नाहीच बोलणार मी त्याच्याशी, असं पण इकडे ही ईश्वरी असते ती नम्रताला सांगत असते. दुसरीकडे लावण्य ही अर्णवकडे जाते आणि अर्णवला बोलते की अरे अर्णव मला एक म्हणायचं, ती जी तुझी ईश्वरी पी ए आहे ती जर तुझ्याशी बोलत नाही तर काय उपयोग. तर आता इकडे अर्णव बोलतो की तुला काय करायचं मी बघेल ना, आम्ही आमचं बघून घेऊ, तुला काय करायचं मध्ये मध्ये करून, असं पण आता अर्णव या लावण्याला बोलतो आणि तिची बोलती बंद करतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी ही या अर्णवसमोर येऊन उभी राहते. अर्णव तिला काम सांगतो. आता ईश्वरी ही थोडासा पेन जो आहे तो खाली त्या टेबलवर आदळवत असते आणि अर्णव आता ईश्वरीकडे बघत राहतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.